कसा काम?
या बा, असा काम असतो आमचा.
भाऊजीने काले नाही तर गोलांड्या कुठं पडलं? आता तिला टंडी करते ग. ए पबजी चालायला लगे तू. अरे भाई झाला.
आम्ही चाललेलो आहे नदीच्या ते साईडला. माझा मामा पण ब्लॉक करते.
नमस्कार मित्रांनो, Ritesh Bhandari YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मस्त ब्लॉग होणार आहे आणि ते पूर्ण फॅमिली आपली आहे आणि या नदीमध्ये आज आम्ही मस्त एन्जॉय करणार आहोत. तर अर्धी फॅमिली तर आली नाही आहे, येत आहेत. चला दाखवतो तुम्हाला आल्यानंतर.
चप्पल घाल श्रेयी, मी होते. घाल चप्पल, आपल्याला जायचं होतं ना अंगोलीला.
मोठी माणसं कमी, ही चिल्ली पिल्ली जास्त आहेत. ए दुर्मीन आणलं इकडे. ए दुर्मीन दाखव, दुर्मीन दाखव. ए युगान, दुर्मीन दाखवत.
आम्ही चाललेलो आहे नदीच्या ते साईडला. माझा मामा पण ब्लॉक करते.
ब्लॉगर बघा यो.
माझा मामा पण ब्लॉक करते. आता इथून जायचं विचार.
कसला पाणी आहे ना, डेंजर डेंजर. पावसाचे लय डेंजर ना माझी. हा हा, पावसाचे लय डेंजर.
एक नंबर मजा.
गवल तिकडे गवल लो
या कनले हे काय आहे? मसाला इडलीचा मग वाटण. मग ते कनन टाकत असतं, कनन टाकत असतं. चालेल चालेल. लगेच सुरुवात झाला बाई, लगेच सुरू झाला. टाक टाक टाक. जावनान माती टाकू मग माती. ए ही जल वाहून. अरे नीला धर. ए अरे नीला धर धर. आता सगळा सामान चालवला आम्ही. मस्त इथंच आम्ही जेवायला बनवू, इथं जेवू, मस्त आंघोळ करू. भाई बोलता काही थांबत ना, डायरेक्ट बोलतो नदीनेच टाकता गाडी. रायडर हा बोलतो मी आता नेन म्हणजे नेन. गाडी कुठं टाकते तुझी इच्छा, कुठं नक्की ठेवायचं इथं?
बाबा रूम मध्ये आपली गाडी ना, आपला सामान जाऊ दे बर्फामध्ये.
कसं मस्ती मजा करतात माणसं बघू शकता. सगळी एन्जॉय. या ना गावापासून फोटो काढत नुसतं फोटो करा फोटो करा. निर्या काय बोलत? ए पाटण ए पोट सुज लागे. हा आज फोटो करता नुसते इथं. गला परला ग. आर्यन आर्यन आता इथे लय बाबो परलस तर बाहेर डायरेक्ट. मला ना ब्लॉग शूट करूनच ना देत नुसती फोटो फोटो. हा चालत चालवलो. आवरे फोटो करल्या ना मोबाईल नुसता गरम झाले, मोबाईलला सुधत ना ठेवली. इथे जर परलो ना मी पण जण ना मोबाईल पण जण डायरेक्ट. अरे ना भाई बी लागला लगेच. अरे भूक लागली तुला? बाईने दोन वेळा परले मांड्या सोडल्या ना बाईच्या ना आता बी लागले जेवायला, जाम भूक लागली बोलतो म्हणा.
पाण्याने भूक लागते.
या तुम्ही पण जेवायला, आता मी पण जेवून घेता. आता भेटू डायरेक्ट जेवल्यावर. पाण्यात परत मजा करायला जाऊ. परत सगळी मंडळी आपली.
अरे पाण्यात या बा असता काम असतो आमचा.
कसा काम भाऊजीने काले नाही तर गोलांड्या कुठं पडलं? ए नीट जा जेवायला या सांग, एकटाच जेवतोय.
हाय गाईस, गावाला या रे पोरांनो.
<laughs>
बाबा हाय कर, बाबा हाय कर, हाय कर, हात वरती कर.
नको
हाय बाबा, हाय कर, हाय कर, हाय हाय, तेव्हा तिकडे तिकडे हाय कर, हाय कर.
यार पारेल मला. काय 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 बोलत?
हाय
नाही यार रे तुला
पाहू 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 बाबू पाहू.
ताई ताई
भाऊ तेव्हा तिकडे बघ, तेव्हा तिकडे बघ, तेव्हा फोटो फोटो.
अरे भाई झाला. पाटान सोडला ग नाही. स्वतः अंग धुवले, आता त्याच्या परीला कसा अंग धुवायला. ए बघा गाईज कसा काम. तिकडे नाही, आतमध्ये नाही अजून. ए अजून आतमध्ये नाही अजून. ए काय दा, अजून आतमध्ये नाही, जास्त होल आता तिला थंडी करते ग. ए पबजी चालायला आले का तू?
मग
पॅन फाईट करायला आले.
पॅन फाईट करायला आल्या.
बघ
कधी धुत काऊन पाशान धुत गाडी.
चांगला काल पडले तू, काल पडले तू. हा परत कर, परत कर. वा जास्तच गोरा झाले ना. चला काय झालेलं आहे आता आंघोळ करून, तर सगळी चालली. इथे साबण कुठे? साबण द्याव तुला कर. मित्रांनो आजचा ब्लॉग इथपर्यंतच होता. आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा आणि एक सबस्क्राईब पण करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.